आज आपण वर्षभर टिकणारी उपवासाची साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहोत. ही चकली बनवण्यासाठी आपण एक खास ट्रिक वापरलेली आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अत्यंत खुसखुशीत तोंडाला चव आणणारी ही चकली बनवण्यासाठी आपण इथे 2 कप साबुदाणा घेतलेला आहे. हा स्वच्छ पाण्याने धुवून यामध्ये आपल्या बोटाच्या कांडी एवढं पाणी रात्रभर ठेवायचं आहे, जेणेकरून या पाण्यामध्ये हे शाबू तांदूळ चांगले भिजले जातील. तर रात्रभर असंच ठेवायचं 10 ते 12 तास. त्यानंतर सकाळी हे पहा, या पद्धतीने हे छान भिजले गेलेले आहे. आता यामध्ये आपण एक ट्रिक करायची आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही कढईमध्ये पाणी टाकून सुद्धा हे साबुदाणे शिजवून घेऊ शकता. असे केल्यामुळे काय होतं, साबुदाणा छान फुलला जातो आणि चकली आपली कुरकुरीत, प्रत्येक साबुदाणा त्यामधला फुगला जातो. पण आपण तसं न करता उकळलेलं गरम पाणी ह्या साबुदाण्यामध्ये डायरेक्ट ओतायचं आणि 5 मिनटं हे झाकून ठेवायचं. गरम पाण्यामुळे हा साबुदाणा एकजीव होतो आणि छान फुलला जातो. याचा गोळा बनण्यास पटकन मदत होते. तर आता हे पहा, 5 मिनिटांमध्ये या साबुदाण्यामध्ये गरम पाणी ओतल्यामुळे आपले हे साबुदाणे छान फुलले गेलेले आहेत. इथे पाहू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यामध्ये वरईचं पीठसुद्धा 1 कप टाकू शकता. आता हे बटाटे आहेत 1.5 किलो बटाटे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी ते 1.5 किलो बटाटे वापरलेले आहेत. साल काढून हे बटाटे घ्यायचे आहेत. कुकरला चांगले बटाटे शिजवून घ्यायचे. इथे आपण बटाटे किसून वापरणार आहोत. तुम्हीही मिक्सरला बारीक केले तरीसुद्धा चालतील. बटाटे किसून वापरल्यामुळे साच्यामध्ये चकली पडण्यास पटकन चांगली मदत होते आणि एकजीव आपली ही चकली लवकर होते आणि चवसुद्धा छान लागते. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लाल तिखट, इथे बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकता, पण हिरवी मिरची तिखट एकदम जी ग्रीन असते ती वापरू नका, कारण ती खाताना आपल्या ठसका लागतो. हे लाल तिखट फक्त कलरसाठी आहे. बेडगी मिरचीचं लाल तिखट आपण इथे टाकलेलं आहे. तुम्ही इथे साधी हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालू शकते. या पद्धतीने हा साचा घ्यायचा आहे. चकलीची पारी यामध्ये टाकायची आहे आणि हवा जाणार नाही या पद्धतीने असं प्रेस करून आपण हे भरून घ्यायचं आहे. हे मी काही ताटं गॅलरीमध्ये ठेवणार आहे. याला खाली तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये अशा ह्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे बाकीच्या सर्व राहिलेल्या प्लॅस्टिकच्या कागदावरती आपण गॅलरीमध्ये पाडून घेतलेले आहेत. ही आता खूप जाडी चकली दिसत असेल तर उन्हामध्ये सुकून एकदम पातळ होते. 4 दिवस आपण या कडक कडक उन्हामध्ये सुकवलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण यामध्ये उकळतं गरम पाणी ओतलेलं आहे, त्यामुळे यामधला साबुदाणा लवकर फुलतो, दातामध्ये कचकच लागत नाही. तर हवाबंद डब्यामध्ये हे आपल्याला वर्षभर खाण्यासाठी भरून ठेव.